नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता लोणावळ्याचा सीन. पहा मित्रांनो, आपण आता लोणावळ्यामध्ये आहोत. हे पहा पाणी, Lonola चे दरी. मित्रांनो, आपण मुंबईला चाललेलो आहोत मनोज जरांगे पाटलांसोबत. तुम्हाला तो पण सीन दाखवतो. चालता चालता एक ठिकाणी उभा राहून थोडा एन्जॉय केला मित्रांनो, पाहू शकता. हे पहा मित्रांनो, मराठ्याचा तापा कसा तुफान वाऱ्यासारखा तापा आहे मित्रांनो. तर चला मी आपली आपली गाडी पण दाखवतो तुम्हाला. आपण बीडमधून आहेत मित्रांनो. एक मुस्लिम बांधव सुद्धा आहे मित्रांनो आपल्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. ही आपली गाडी आहे मित्रांनो, हे आपली मी टीम आहे मित्रांनो, मित्र कंपनी. हे आपलं बॅनर गेवराई, बीडचे आहोत आपण. हा पाहू शकता मराठ्याचा तापा.
ढग बघ कसे खाली ढग ढग दिसले तुला खाली? हे बघ ढग.
खाली बस, आम्हाला घेऊन जायची.
ढग.
हे वाजवा
तर आपण आता लोणावळ्यात आहोत मित्रांनो.
बाबू बोलता यायला काय झालं?
मग
मित्र, आपण Lonola मध्ये आहोत.
ढग
मराठा आरक्षणासाठी आपण जात आहोत.
हे बघ किती खाली.
तर आपण आता मुंबईला चाललो मित्रांनो. अय खाली बस ना.
थांब थांब थांब, जा तिथं, थांब पुढं.
धरा ना.
तर मित्रांनो, मोरचा तापा बघा पुढचा.
खाली बस.
खाली बघा, खाली बसा, खाली बसा, धरू नका. तर मित्रांनो, लोणावळ्याचा सीन पाहू शकता तुम्ही. असा तुफान भयान सीन आहे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये हा सीन बघायसारखा असतो.
ढग ढग.
हे आमची टीम.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता Lonola मध्ये फार ढग खालून चालले आहेत.
उतरी पडली साबण, उतरी पडली साबण. अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय?